बापा लगे फुसकारा टाकला. अव वावरात चक्कर टाका गेलतो. यंदा काय खरं नाही, यंदा पाऊस नाही, पाणी नाही, सगळं डबल पेर लागते का ते सोयाबीन काय काय ठिकाणी निघलं नाही, निघलं तर आता ते बोंबलाय पाणी नाही. चहा करू का? नको नको, चहा नको, नेमकाच पिला हॉटेलवर. तुम्हाला म्हणलं होतं मस्त हळद लावा, पण तुम्ही ऐकसाल का? अव एकदाच हळद लागली परेशान हो मी, काय सांगू, डबल डबल हळद कुठं लावतं. काही पाच जोक नका करत जाऊ. ए. आई जरा मळमळ करायला हो आणि जरा फोटो दुखायल्यासारखं व्हायला. मळमळ करायला फोटो दुखायला व्हायला, असं वांती आल्यासारखं व्हायला का कोड्या हुल्या? हां तसंच व्हायला. बाई किती लाडाची सुने माई. थांब थांब, ती आई फोन करते. तिच्या आईला कशाला फोन करायली? अहो, तुम्हाला नाही कळायचं, तुम्ही आजा होणार. अहो आई थांब जराशी थांब, तुमची बस. हॅलो इन बाई, अहो फोन याच्यासाठी केलता की तुम्हाला खुशखबर द्यायची. हां तुम्ही आजी होणार आजी, आणि युवाई आजा होणार इथं. हां आणि मी पण आजी होणार आहे. हां आणि हे आमचे आजा होणार इथं. हां खुशखबर आहे खुशखबर. अहो तू येडी आहे का हो जरा जरा? तुम्ही थांबा ना, तुम्हाला काय कळत नाही ना. डोक्यावर पडली का? अहो त्या पोरीला दवाखान्यात नाही, ती मळमळ करायला म्हणते, तिचं पोट दुखायला म्हणते, दुसरे काही कारण असू शकते ना. अहो आई तू थांब ना काय, चाल बरं चाल दवाखान्यात चाल, डॉक्टरला तपासून आणू, आनंदाची गोष्ट आहे, चाल बरं. तुम्ही आले का हो? का मी जाऊ घेऊन? तूच जाय तूच जाय तूच जाऊन तपासून ये, डॉक्टर काय म्हणते सांग, ये जाय. चाल बरं सुनबाई चाल. डॉक्टर, ओ डॉक्टर, हे डॉक्टर येळ कुठे गेला का आता? किती मोठमोठ्या कलमा करता मावशी, हे दवाखाना आहे, बाकीचे पेशंट येते, काही त्रास होते, मग खुर्चीवर बसून राहा ना. हां घराघरात आत आत काय आहे तुम्हाला? अहो दिसत नाही का डोक्याला बॅटरी लावलेली, ऑपरेशन चालू आहे. बरं बरं बरं, हां बोला काय व्हायलं? अहो ही आई होणार आहे. हं, तपासा बरं. आई होणार आहे, तपासा बरं. म्हणालच का डॉक्टर तुम्ही हा का मी आहे? हां बाजूला सरका बाई, झोपा बरं. हां श्वास घ्या. काय व्हायलं साहेब? थोडी उलटी आल्यासारखी वाटायली आणि असं पोट असं दाबून धरासारखं वाटायला, असं कळ निघाल्यासारखं वाटायली. बरं आकरा आ हा, आवाज नका काढू, फक्त आकरा. जीभ दाखवा जीभ. उठून बसा साहेब. एक का दोन आहे जुळे लेकर आहेत का? अहो थांबा ना जरासं, तुम्ही तुमची बडबड बंद करा बरं. मला एक सांगा, सकाळी काय खाल्लं होतं? सकाळी काहीच नाही, साबुदाण्याची हुसळ खाल्ली होती. हां हां, उसळ खाल्ली होती का? अजून काय खाल्लं होतं? काय नाही, दोन चार केळं खाल्ले होते. मग बरोबर आहे. साहेब, कितवा महिना आहे? अहो थांबा जरा साहेब, काही गोळ्या लिहून देतो. सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही वेळेस घ्यायच्या आणि हलका अन्न खायचं. आलं का लक्षात? भात किंवा दूध भात, खिचडी किंवा ज्वारची भाकर, असं तिखट खायचं नाही. तेलकट, तिखट, आंबट हे पदार्थ दोन तीन दिवस टाळा. डॉक्टर साहेब, दोन तीन दिवस नाही हो, चांगले दोन चार महिने टाळा लागतील ना, नाही तर बाळावर परिणाम होते ना. अहो, तुमचं काय चाललं मगापासून? त्याला बाळगीळ काय नाही, दिवस दिवस काय गेले नाही. त्यांना अपचन झालं, ते साबुदाण्याची हुसळ खाल्ली, ती वाताळ असते आणि त्याच्यामुळे त्यांना कोरड्या हुल्या यायला आणि थोडं पोट दुखायलं. हां, बाकी काही नाही आणि घाबरण्यासारखं काही नाही. फक्त दोन तीन दिवस काळजी घ्या त्यांची. हो, घेतो घेतो, तुम्ही नका काळजी करू. चाल का घरी.